नमस्कार, Shiv Rudra Natural Agro मध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचा मी साधक. ह्या आखाड्याच्या माध्यमातून अनेक साधूंची, ऋषीमुनींची त्यांच्या संपर्कात राहण्याचा मला योग आला आणि याच्यामधूनच मी आयुर्वेदाचं जे ज्ञान आहे, निसर्गाचं जे ज्ञान आहे, आपले जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथामधून ऋषीमुनींकडून बऱ्यापैकी मला त्याची माहिती मिळाली. तर मित्रांनो, आजचा विषय म्हणजे आपण एक सिरियल चालू करतोय, नातं मातीशी. एक आयुर्वेदिक पद्धतीनं आणि निसर्गाला एकरूप होऊन कशा पद्धतीनं शेतीचं उत्पन्न दुपटीपेक्षा जास्त आपल्याला वाढवता येतं आणि ते पण कमी खर्चात, तर ह्याची माहिती मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तर आजचा हा विषय आहे की जीवामृताचा वापर करून पिकांना किंवा फळबागेला येणारा जो मर रोग आहे तो मर रोग 100% कंट्रोल कसा होतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीवामृत बनवताना 90 ते 95% शेतकऱ्यांची थोडीशी चूक होती जीवामृत बनवताना. तर काय होतं की शेतकरी अगोदर पाणी घेतात, त्याच्यानंतर शेण, गोमूत्र, गूळ, बेसन हे सगळं टाकतात. तर हे थोडं चुकीचं आहे. जीवामृत बनवताना काय केलं पाहिजे, शेणामध्ये गोमूत्र मिक्स करून घेतलं पाहिजे, परत गुळाचं पाणी मिक्स करून घेतलं पाहिजे, मातीचं पाणी मिक्स करून घेतलं पाहिजे, बेसनचं पाणी मिक्स करून घेतलं पाहिजे आणि ते सगळं एकत्र केलेलं मिक्स करून घेतलेलं शेण ते 200 लिटरच्या बॅरलमध्ये टाकलं पाहिजे, त्याच्यानंतर पाणी वरून घातलं पाहिजे. तर तुम्ही म्हणाल की असं केलं काय, पाण्यात टाकलं काय आणि वरून पाणी टाकलं काय, काय फरक पडणार आहे? तर मित्रांनो, ह्याच्यात जीवाणू तयार होण्यावर फरक पडतो. हे जर आपण डायरेक्ट पाण्यात टाकलं ना तर 4 दिवसांनी तुम्ही बघितलं तर त्याचा तो खाली गाळ तयार झालेला दिसेल. आणि मी सांगतो त्या पद्धतीने जर बघितलं तर तुम्ही न ढवळता ते सर्व पाण्यामध्ये ते एकरूप झालेलं असतं, एकजीव झालेलं असतं. म्हणून आणि तुम्ही स्वतः प्रयोग करून बघा की 200 लिटर ह्या तुमच्या पद्धतीनं, 200 लिटर मी सांगतोय त्या पद्धतीनं तुम्ही म्हणून बघा, दोन्हीत काय फरक पडतो हे बघा. तर आता जीवामृत कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगितलं. तर जीवामृत बनवताना काय करायचं, एक 20 किलो शेण घेतलं देशी गाईचं, त्याच्यानंतर 10 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, 2 किलो बेसन किंवा कुठलंही कडधान्याचं पीठ. त्याच्यानंतर एक ओंजळ माती वडाखालची घ्या, उंबराखालची घ्या किंवा आंब्याखालची घ्या. त्याच्यात 200 ग्रॅम हिंग या स्लरीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं मर रोगासाठी पांढरी जी रुईट आहे आपण मारुतीला वाहतो माळ करून, ती पांढरी रुईट 10 किलो पाटावर रोड्यावर कशी रगडतात तशी रगडायची आणि त्याच्यात टाकायची. त्याच दिवशी जीवामृत बनवताना त्याच दिवशी ती टाकून द्यायची आणि 4 दिवस ते सगळं मिश्रण सावलीमध्ये ठेवायचं आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ ज्या ज्या वेळी आपल्याला शक्य असेल त्या वेळी ढवळून घ्यायचं. ह्याचा म्हणजे एकदम छान असा वास आपल्याला येतो. मग समजायचं स्लरी आपली उत्तम प्रकारे तयार झाली. आणि ही स्लरी मी तुम्हाला सांगितलेली ही स्लरी 8 दिवस जमिनीमध्ये काम करते. किती दिवस? 8 दिवस काम करते. आम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये 1 महिना काम करणारी स्लरी त्याची पण तुम्हाला माहिती देणार आहे. तर ही जी मी सांगितलेली स्लरी आहे की नाही, ही स्लरी तुम्ही प्रत्येक पिकाला वापरा. आणि फळबागेला थोडासा बदल करायचा. डाळिंब बागेला विशेषतः करून 2 किलोच्या ऐवजी 1 किलो गुळ घ्यायचा आणि बेसन 1 किलो घ्यायचं. बेसन काय करतं, नत्र वाढवण्याचं काम करतं. गोमूत्र 10 लिटर ठेवलं तरी काय अडचण येत नाही, कमी केलं तरी चालेल. आणि इतर जे पिकं आहेत जसं वांगे, टोमॅटो आहे, दोडका आहे, वेलवर्गीय आहे, इतर सगळ्या पिकांना ह्या पद्धतीनं 2-2 किलोनं गूळ, 2 किलोनं बेसन टाकून, कारण त्याला फुटवे पण आपल्याला लवकर पाहिजे असतात. तर ही स्लरी 8 दिवस काम करते. आणि ह्या स्लरीचं आपण फवारण्यासाठी सुद्धा आपण हे वापरू शकता. आणि रुईचं आपण पानं वाटून त्यात बारीक करून टाकली की काय होतं की जमिनीमध्ये एक पांढरी जाळी दिसती, एक 6 इंच खाली आपल्याला पांढरी जाळी म्हणजे कोळ्याची जाळी कशी असते पांढरी, तशी जमीन उकरली तर आपल्याला काय होईल, जिथं आपण स्लरी ओतली तिथं पांढरी जाळी तयार झालेली दिसेल. आणि वर पण जमिनीच्या वर पण जिथं स्लरी ओतली तिथं पण अशी पांढरी जाळी तयार झालेली आपल्याला दिसेल. पांढरी जाळी वर आणि जमिनीच्या पोटात तयार झाली ना की समजायचं मर रोगावर कंट्रोल व्हायला सुरुवात झाली. तर मर रोगासाठी 10-10 दिवसांनी 3 वेळा वापरायची आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी, 1 महिन्यानी, 15 दिवसांनी जरी एकदा महिन्यातून 2 वेळा वापरली तर आणखी तुम्हाला त्याचा फास्ट रिझल्ट दिसून येईल. तर ही जी तुम्हाला मी माहिती दिली अशीच वेगवेगळ्या पद्धतीची आयुर्वेदिक पद्धतीनं निसर्गाच्या सानिध्यात राहून आपण वेगवेगळ्या रोगावर कशा पद्धतीनं आपण मात करू शकतो याची माहिती मी तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना जे स्लरी करायला इच्छुक असतात किंवा ज्यांना सेंद्रिय शेतीची आवड आहे अशा शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, येणाऱ्या काळामध्ये येणारे व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आपल्या काही अडचणी असतील, काय सूचना असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर मेसेज न करता फोन करा. तर मेसेज, फेसबुकचे उत्तर देणे मला वेळेअभावी शक्य होत नाही.